नंदुरबारमध्ये भाजप आणि शिवसेनेत राजकीय आरोप प्रत्यारोपांची मालिका सुरू. नंदुरबार नगरपालिका निवडणुकीचा माहोल दिवसेंदिवस तापत चालला आहे. भाजप आणि शिवसेनेतील शाब्दिक युद्ध तीव्र होत असून एकमेकांवर आरोप प्रत्यारोपांची मालिका सुरू आहे. भाजपकडून शिवसेनेवर जोरदार टीका करण्यात येत असून नगराध्यक्षपदाचे उमेदवार अविनाश माळी आणि प्रभाग क्रमांक वीस मधील उमेदवारांच्या प्रचारार्थ प्रचार सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांनी शिवसेनेवर निशाणा साधला. त्यांनी स्पष्टपणे सांगितले की मी खासदार असताना नंदुरबार जिल्ह्यात घरकुल योजना मोठ्या प्रमाणात आणली, मात्र नगरपालिकेच्या विरोधामुळे प्रधानमंत्री आवास योजना शहरी भागात पूर्णपणे पोहोचू शकली नाही. नगरपालिकेचे काही पदाधिकारी मुद्दाम अडथळे निर्माण करून सामान्य नागरिकांना घरकुलापासून वंचित ठेवण्याचा प्रयत्न करत होते. शिवसेनेचे आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्यावर गंभीर आरोप करताना त्यांनी सांगितले की निवडणूक प्रक्रिया सुरू असताना उमेदवारांना धमकावण्याचे काम केले जात होते. पैशांच्या जोरावर आम्ही निवडणूक जिंकू असा संदेश शिवसेना उमेदवार देत आहेत, असा आरोपही यावेळी गावित यांनी केला आहे. Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.